नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा या सिरीजचा म्हणजे Revision Batch चौथा लेक्चर आहे. या आधीचे लेक्चर तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर तुम्हाला ते भेटून जातील. तसेच बघा आपण जे लेक्चर घेतो त्याची संपूर्ण पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर फ्रीमध्ये भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तुम्हाला ती संपूर्ण जी पीडीएफ आहे तसेच बाकी इतर जे अपडेट्स आहेत ते आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला भेटत जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. आजचा लेक्चर आहे, यामध्ये पहिला प्रश्न आहे तो म्हणजेच बघा, सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कोणता कायदा आहे? बघा आपण सर्व जे पन्नास प्रश्न घेणार आहोत ते सर्व मिक्स असणार आहेत. प्रत्येक टॉपिक मधून ते तीन चार प्रश्न आपण डेली घेणार आहोत. तर बघा यामध्ये सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कोणता कायदा आहे, याचं उत्तर आहे ते म्हणजेच बघा माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार. बघा हा सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कायदा आहे कोणता, तर माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार. आपण थोडे फास्टच घेणार आहोत कारण का आपल्याला पन्नास प्रश्न डेली पन्नास प्रश्न हे घ्यायचे आहेत. या पुढचा प्रश्न बघा, तोंड आणि फुफ्फुसे यांचा कर्करोग कोणत्या पदार्थामुळे होतो? बघा तोंडाचा आणि फुफ्फुसांचा कर्करोग हा कोणत्या पदार्थामुळे होतो, कोणत्या पदार्थाच्या सेवनाने होतो किंवा कोणत्या व्यसनाने होतो, तर त्याचा उत्तर आहे ते म्हणजे बघा कोणता जर तंबाखूजन्य पदार्थ यांचं सेवन यांचं व्यसन असेल त्यांना तोंड आणि फुफ्फुसे यांचा यांचा कर्करोग हा होत असतो. तिसरा प्रश्न बघा, खाद्यपदार्थ बनवण्याच्या कलेला काय म्हणतात? बघा जे खाद्यपदार्थ आपण जेवण बनवतो ते एखादा पदार्थ बनवण्याच्या कलेला काय म्हणतात, तर त्या कलेचं नाव आहे म्हणजेच बघा त्याला पाककला असे म्हटले जाते. बघा एखादे खाद्यपदार्थ बनवण्याची जी कला आहे त्या कलेला पाककला असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न, झोपडपट्टीतील मुलांना शिक्षण मिळावा यासाठी कोणती संस्था कार्यरत आहे? बघा जे झोपडपट्टीमध्ये जे मुलं असतात त्या मुलांना शिक्षण मिळावं यासाठी कोणती जी संस्था कार्यरत आहे त्या संस्थेचं नाव काय आहे, ते म्हणजेच बघा सलाम मुंबई फाउंडेशन. सलाम मुंबई फाउंडेशन ही झोपडपट्ट्यातील मुलांना शिक्षण मिळावं यासाठी कार्यरत आहे. पाचवा प्रश्न, पदार्थाच्या किण्वनाने मिळणाऱ्या अल्कोहोल याच्या रसायनापासून कशाची निर्मिती केली जाते? बघा पदार्थाचे किण्वन केल्यानंतर त्याच्यातून मिळणारा जो अल्कोहोल आहे याच्या रसायनापासून अल्कोहोल पासून कशाची निर्मिती केली जाते, तर बघा ती मद्य निर्मिती केली जाते. त्यापासून मद्य याची निर्मिती केली जाते अल्कोहोल पासून. म्हणजे बघा पदार्थाच्या किण्वनाने मिळणारा जे अल्कोहोल असतं त्याच्या रसायनापासून कशाची, तर मद्य म्हणजे दारूची ही निर्मिती केली जाते.
पुढचा प्रश्न बघा, अनुसंयोजा इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण किंवा संधान का करतात? बघा, जे अनुसंयोजा इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण आणि संधान का करत असतात, तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा पूर्ण अष्टक स्थिती प्राप्त करण्यासाठी अनुसंयोजा ही इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण किंवा संधान करत असतात. सातवा प्रश्न, जर दोन किंवा अधिक अभिक्रियाकारके किंवा उत्पादिते असतील तर त्यांच्यामध्ये कोणत्या चिन्हांचा वापर केला जातो? बघा, जर दोन किंवा अधिक अभिक्रियाकारके किंवा जर उत्पादिते असतील तर त्याच्यामध्ये कोणत्या चिन्हाचा वापर केला जातो? तर ते चिन्ह कोणते आहे ते बघा अधिक, म्हणजे बघा असं प्लस चिन्ह त्याच्यामध्ये वापरलं जातं, कोणतं तर अधिकचा. आठवा प्रश्न बघा, ज्या प्रक्रियांमध्ये उष्णता बाहेर टाकली जाते त्या प्रक्रियांना काय म्हणतात? बघा, ज्या प्रक्रियेमध्ये उष्णता ही बाहेर फेकली जाते तर त्या प्रक्रियेला काय म्हणतात? त्या प्रक्रियेला बघा उष्मादायी प्रक्रिया असे म्हटले जाते. बघा, ज्या प्रक्रियांमध्ये उष्णता ही बाहेर टाकली जाते त्या प्रक्रियेला उष्मादायी प्रक्रिया असे म्हटले जाते. नववा प्रश्न, पेशींमधील श्वसनादरम्यान कोणती अभिक्रिया घडते? बघा, जे पेशींमधील जे श्वसनादरम्यान अशी कोणती अभिक्रिया घडत असते तर ती बघा कोणती, तर रेडॉक्स. ही रेडॉक्स ही अभिक्रिया घडत असते. कशामध्ये? तर पेशींमधील श्वसनादरम्यान रेडॉक्स ही अभिक्रिया घडत असते. दहावा प्रश्न, आम्लयुक्त पाण्यातून विद्युत प्रवाह जाऊ दिल्यास पाण्याचे काय होते? बघा, जे आम्लयुक्त पाणी असतं त्यातून जर विद्युत प्रवाह जाऊ दिल्यास, त्यामध्ये विद्युत प्रवाह सोडला तर काय होईल? तर बघा अपघटन. आम्लयुक्त पाण्यातून विद्युत प्रवाह जाऊ दिल्यास तर पाण्याचे अपघटन होईल. पुढचा प्रश्न आहे, इन्स्टेम ही संस्था कुठे आहे? बघा, इन्स्टेम नावाची संस्था कुठे आहे? तर बघा ती बेंगलोर येथे आहे. कोणती? इन्स्टेम नावाची संस्था ही बेंगलोर येथे आहे. गोल्डन राईस या तांदळाच्या जातीमध्ये जनुक टाकून कोणते जीवनसत्व निर्माण केले जाते? बघा, गोल्डन राईस ही जी तांदळाची जात आहे त्यामध्ये जे जनुके टाकून कोणते जीवनसत्व हे निर्माण केले जाते? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा कोणते? जीवनसत्व अ. जीवनसत्व ए हे गोल्डन राईस या तांदळाच्या जातीमध्ये जनुक टाकून जीवनसत्व अ हे जीवनसत्व निर्माण केले जाते. शुक्रपेशी आणि अंडपेशी यांना सोडून शरीरातील इतर सर्व पेशींना काय म्हणतात? बघा, जे शुक्रपेशी आणि अंडपेशी यांना सोडून शरीरातील ज्या इतर पेशी असतात त्या पेशींना काय म्हटले जाते? त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा कायिक पेशी. जे शुक्रपेशी आणि अंडपेशी यांना सोडून शरीरातील ज्या उर्वरित सर्व पेशी असतात त्यांना कायिक पेशी असे म्हटले जाते.
चौदावा प्रश्न बघा, पाण्याचा वापर करून उपयोगी जीवांची निर्मिती करणे याला काय म्हणतात? बघा, जे पाण्याचा वापर करून उपयोगी जीवांची निर्मिती केली जाते त्यांना काय म्हणतात? तर त्यांना बघा नीलक्रांती असे म्हटले जाते. पाण्याचा वापर करून उपयोगी जीवांची जी निर्मिती केली जाते त्यांना नीलक्रांती असे म्हणतात, हे लक्षात ठेवा. एका दात्याच्या अवयव व ऊतीपासून किती व्यक्तींना लाभ होऊ शकतो? बघा, एका दात्याच्या म्हणजे एका जे दात्याच्या अवयव आणि ऊतींपासून किती व्यक्तींना लाभ होतो? तर बघा टोटल एकूण पन्नास व्यक्तींना एका दात्याच्या अवयवापासून आणि ऊतींपासून जवळजवळ पन्नास व्यक्ती लाभ घेऊ शकतात. अंतराळात जाणारे पहिले भारतीय कोण होते? बघा, अंतराळामध्ये जाणारे पहिले भारतीय कोण होते? हे आहेत ते म्हणजेच राकेश शर्मा. युरी गागरीन हे जगातील पहिले जाणारे होते, तर आणि भारतातील पहिले कोण आहेत? तर राकेश शर्मा हे भारतातील अंतराळात जाणारे पहिले व्यक्ती आहेत. पहिला कृत्रिम उपग्रह कोणता व तो कोणी पाठवला? बघा, जगातील पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे आणि तो कोणी पाठवलेला आहे? तर त्याचं नाव आहे ते म्हणजे बघा स्पुटनिक. स्पुटनिक हा एकोणीसशे सत्तावन्न साली रशियाने पाठवला होता. पहिला कृत्रिम उपग्रह कोणता? तर त्याचं नाव आहे स्पुटनिक आणि तो कोणी पाठवला? तर बघा एकोणीसशे सत्तावन्न साली रशिया या देशाने तो पाठवला होता. अठरावा प्रश्न, उपग्रह त्यांच्या निर्धारित कक्षात स्थापित करण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो? बघा, जे उपग्रह आपण सोडतो, जे कृत्रिम उपग्रह पृथ्वीच्या भोवती जे फिरत असतात त्यांच्या निर्धारित कक्षात त्यांना स्थापन करायचे असतं, त्या स्थापन करण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा उपग्रह प्रक्षेपांचा, म्हणजेच काय तर याला इंग्लिशमध्ये सॅटेलाइट लॉन्च व्हेकल असे म्हटले जाते. उपग्रह त्यांच्या निर्धारित कक्षात स्थापित करण्यासाठी उपग्रह पक्ष प्रक्षेपांचा म्हणजेच सॅटेलाइट लॉन्च व्हेकल यांचा उपयोग केला जातो. इस्रोने चंद्रयान एक चे यशस्वी प्रक्षेपण कधी केले होते? बघा, इस्रोने चंद्रयान वन चे एक यशस्वी प्रक्षेपण हे कधी केले होते? तर बघा सन दोन हजार आठ साली इस्रोने चंद्रयान वन चे यशस्वी प्रक्षेपण केले होते. भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हटले जाते? बघा, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हटले जाते? तर विक्रम साराभाई म्हणजे डॉक्टर विक्रम साराभाई यांना भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक हे म्हटले जाते. विद्युत विभागाचे एस आय पद्धतीतील एकक कोणते आहे? बघा, विद्युत विभागाचे एस आय पद्धतीमधील एकक कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच व्होल्ट. विद्युत विभागाचे एस आय पद्धतीतील एकक कोणते? तर व्होल्ट हे आहे. ध्वनीचे प्रसारण कशा स्वरूपात होते? बघा, ध्वनीचे प्रसारण कशा स्वरूपात होते? तर ते अनुतरंगाच्या स्वरूपात होत असते. ध्वनीचे प्रसारण हे अनुतरंगाच्या स्वरूपात होत असते.
दूध टिकवण्यासाठी सर्वसामान्य पद्धती कोणती आहे? बघा दूध लवकर खराब होऊ नये, त्याचा जास्तीत जास्त वेळ टिकावा यासाठी सर्वसामान्य पद्धती कोणती आहे? ती म्हणजेच बघा पाश्चरीकरण. म्हणजेच दूध टिकवण्यासाठी सर्वसामान्य पद्धती कोणती? तर ती पाश्चरीकरण ही आहे. पाश्चरीकरण म्हणजे काय? आपण जे दूध तापवून ठेवतो त्यालाच, त्याच प्रक्रियेला पाश्चरीकरण असे म्हटले जाते. मानवामध्ये प्रत्येक पेशी केंद्रकांत गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात? बघा मानवामध्ये प्रत्येक पेशी केंद्रकांत गुणसूत्राच्या एकूण किती जोड्या असतात? तर बघा एकूण तेवीस जोड्या या मानवामध्ये प्रत्येक पेशी केंद्रकाच्या गुणसूत्रांच्या असतात. पंचवीसावा प्रश्न बघा, हिरा हे कशाचे शुद्ध स्वरूप आहे? बघा हिरा हे कशाचे शुद्ध स्वरूप आहे? तर त्याचा उत्तर आहे ते म्हणजेच कार्बन. कार्बन याचे हिरा हे शुद्ध स्वरूप आहे. या पुढील सव्वीसावा प्रश्न बघा, आपत्तीमुळे देशाच्या कोणत्या व्यवस्थेवर जास्त परिणाम होतो? एखाद्या देशावर आपत्ती आली तर त्या आपत्तीमुळे देशाच्या सर्व म्हणजेच देशाच्या कोणती अशी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेवर सर्वात जास्त परिणाम होतो? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच अर्थव्यवस्थेवर. कारण का एखाद्या देशावर आपत्ती आली तर खूप नुकसान होते देशाचे आणि परत ती जागा संपूर्ण पहिल्यासारखी डेव्हलप करण्यामध्ये त्यांची कोणती बघा अर्थव्यवस्थेवर भार पडतो, त्यामुळे सर्वात जास्त परिणाम हे अर्थव्यवस्थेवर होत असतो. सत्ताविसावा प्रश्न, आपत्तीच्या संभवनीय ठिकाणांची माहिती कशाच्या आधारे करता येते? बघा आपत्तीच्या संभवनीय ठिकाणे ची माहिती बघा कशाच्या आधारे करता येते? तर त्याचं नाव आहे हजार्ड मॅप्सच्या आधारे आपत्तीच्या संभवनीय ठिकाणांची माहिती करता येते. अठ्ठावीसावा प्रश्न बघा, एनडीआरएफ चा फुल फॉर्म काय आहे? एनडीआरएफ जवान तर सर्वांना माहिती असतील, तर एनडीआरएफ याचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स असं एनडीआरएफ चा फुल फॉर्म आहे. म्हणजे बघा देशामध्ये कोणतीही आपत्ती आली तर सर्वात आधी एनडीआरएफ चे जवान तिथे मदत करण्यासाठी आलेला असतात. तर त्याला एनडीआरएफ म्हणजेच काय? तर बघा नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स असे त्याला म्हटले जाते. एकोणतीसावा प्रश्न बघा, शरीरातील तापमान मोजण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो? बघा जर आपल्याला ताप आला तर आपण शरीराचे तापमान आहे ते मोजतो, तर ते तापमान मोजण्यासाठी बघा शरीरातील कशाचा उपयोग केला जातो? तर त्याला काय बोलतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे थर्मामीटर. शरीरातील तापमान मोजण्यासाठी आपण थर्मामीटर बघा याचा उपयोग केला जातो.
तिसावा प्रश्न, आपत्तीच्या वेळी पोलिसांना संपर्क साधण्यासाठी त्यांचा दूरध्वनी क्रमांक कोणता आहे? बघा, पोलिसांचा जर आपल्याला एखादी आपत्ती आली तर या आपत्तीच्या वेळी आपल्याला पोलिसांना संपर्क करायचा असेल तर संपर्क त्यांचा दूरध्वनी क्रमांक कोणता त्यांचा, म्हणजे तो काय मोबाईल नंबर कोणता, बेसिकली जर सांगायचं झालं तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे शंभर. आपण शंभर अंक शंभर हा क्रमांक दाबून पोलिसांना संपर्क करू शकतो. एकतीसावा प्रश्न बघा, वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्रकाच्या दिशेने जे बल प्रयुक्त असते त्याला काय म्हणतात? बघा, वर्तुळावर म्हणजेच वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने जे बल प्रयुक्त होत असते त्या बलाला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा अभिकेंद्री बल. तर त्याला इंग्लिशमध्ये सेंट्रिपेटल फोर्स असेही म्हटले जाते, म्हणजेच काय अभिकेंद्री बल. बत्तीसावा प्रश्न, केपलरचा पहिला नियम कोणता आहे? बघा, केपलरचे एकूण किती टोटल तीन नियम आहेत, त्यातील केपलरचा पहिला नियम कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा ग्रहाची कक्षा ही लंब वर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो, असं हे केपलरचा पहिला नियम. म्हणजे ग्रहाची कक्षा ही लंब वर्तुळाकार असते, म्हणजेच बघा जे ग्रह सूर्याच्या भोवती फिरत असतात ते लंब वर्तुळाकार फिरत असतो आणि सूर्य त्यांच्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. तेहतीसवा प्रश्न, कोणत्याही सामान ठीक आहे कोणत्याही समान घनता असलेल्या वस्तूचे वस्तुमान केंद्र त्याच्या कोणत्या बिंदूवर असते? बघा, कोणत्याही समान घनता असलेले जे वस्तूचे वस्तुमान केंद्र असतं ते त्याच्या कोणत्या बिंदूवर असतं? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा ते मध्यवर्ती बिंदूवर, म्हणजे सेंट्रॉइड जे असतं. कोणत्याही समान घनता असलेला बघा समान घनता असलेल्या वस्तूचे वस्तुमान केंद्र हे त्याच्या मध्यवर्ती बिंदू येथे असते. जी चे मूल्य सर्वात कमी कुठे असते? बघा, काल आपण सर्वात जास्त बघितलंय, सर्वात जास्त कुठे असते? तर सर्वात जास्त ध्रुवांवर असते. आणि बघा सर्वात जास्त मूल्य म्हणजे सर्वात कमी मूल्य कुठे असते? तर पृथ्वीवरील जे विषुववृत्तावर जी चे मूल्य हे सर्वात कमी असते आणि सर्वात जास्त कशांवर? तर ध्रुवांवर असते, हे लक्षात ठेवा. वस्तूचे वस्तुमान मापकाचे एस I एकक कोणते आहे? बघा, एखाद्या वस्तूचे वस्तुमान मापनाचे एस I एकक कोणते आहे? तर ते आहे किलोग्रॅम. वस्तूचे वस्तुमान आपण वस्तूचे वस्तुमान कशामध्ये मोजतो? तर किलोग्रॅम यामध्ये मोजतो. यापुढील छत्तीसावा प्रश्न आहे, आर एन ए याचा फुल फॉर्म काय आहे? आपण कालच्या लेक्चरमध्ये डीएनए चा फुल फॉर्म बघितलाय, आता यामध्ये आपण आर एन ए चा फुल फॉर्म बघूया. आर एन ए चा फुल फॉर्म काय आहे? तर म्हणजेच काय रिबोन्यूक्लिक ऍसिड, रिबोन्यूक्लिक ऍसिड असं हे आर एन ए याचं फुल फॉर्म आहे.
पुढचा प्रश्न बघा, कोणी वीस अमिनो आम्लाकरिता असलेले कोड्यान शोधण्याच्या कामात महत्वाची भूमिका बजावली होती? बघा, असं कोणत्या शास्त्रज्ञाने वीस अमिनो आम्लाकरिता असलेले जे कोड्यान आहे त्या कोड्यांची शोधण्याच्या कामात महत्वाची भूमिका बजावली होती? तर त्याचं नाव आहे बघा डॉक्टर हरविंद हरगोविंद खुराणा असं त्यांचं नाव आहे. डॉक्टर हरविंद गोविंद खुराणा यांनी वीस अमिनो आम्लाकरिता असलेले जे कोड्यान शोधण्याच्या कामात महत्वाची भूमिका बजावली होती. अडतीसवा प्रश्न, सजीवांमधील ऱ्हास पावलेला किंवा अपूर्ण वाढ झालेला निरुपयोगी इंद्रियांना अथवा अंगांना काय म्हटले जाते? बघा, सजीवांमधील जे ऱ्हास पावलेले किंवा अपूर्ण वाढ झालेले निरुपयोगी इंद्रिय असते त्या इंद्रियांना किंवा त्या अंगांना काय म्हटले जाते? तर बघा त्यांना अवशेषांग असे म्हटले जाते. म्हणजे बघा ऱ्हास पावलेला किंवा अपूर्ण वाढ झालेला निरुपयोगी इंद्रियांना किंवा अवयवांना काय म्हणतात? तर त्यांना अवशेषांग असे म्हटले जाते. बघा अवशेषांग असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न, संपादित गुणांचा अनुवंश म्हणजे काय? बघा संपादित गुणांचा अनुवंश म्हणजे काय, ते कशाला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा सजीवांच्या जीवनकालात जे गुण संपादित केले असतात ते संततीकडे क्रमित करतात येतात, त्याला संपादित गुणांचा अनुवंश असे म्हटले जाते. बघा एखाद्या सजीवांमध्ये त्याचे गुण आहेत त्या जीवनकालात त्याचे जे गुण संपादित केलेले आहेत तेच येणाऱ्या त्याच्या संततीकडे संक्रमित करता येतात, त्यालाच बघा संपादित गुणांचा अनुवंश असे म्हटले जाते. चाळीसावा प्रश्न, मानवी शरीरात आढळणारी उत्क्रांतीचा अवशेषांगात्मक पुरावा कोणता आहे? बघा मानवी शरीरात आढळणारा उत्क्रांतीचा अवशेषांगात्मक पुरावा हा कोणता आहे? तर ते पुरावा आहे कोणता? आंत्रपुच्छ. बघा मानवी शरीरात आढळणारे जे उत्क्रांतीचा अवशेषात्मक जो पुरावा आहे तो कोणता आहे? तर आंत्रपुच्छ हे आहे. एक्केचाळीसवा प्रश्न, दाबामुळे बर्फाचे वितळणे व दाब काढून घेतल्यास त्याचा पुन्हा बर्फ होणे या प्रक्रियेला काय म्हणतात? बघा जेव्हा दाबामुळे बर्फाचे वितळणे व दाब काढून घेतल्यानंतर त्याचा पुन्हा बर्फ होणे या प्रक्रियेला काय म्हणतात? तर या प्रक्रियेला बघा पुनर्हार पुनर्हिमयन असे म्हटले जाते. बघा जेव्हा दाबामुळे बर्फाचे वितळणे व दाब काढून घेतल्यास पुन्हा त्याचा बर्फ होणे या प्रक्रियेला बघा पुन्हा हिमायन असे म्हटले जाते. बत्तीसावा प्रश्न, निरपेक्ष आर्द्रता कशामध्ये मोजली जाते? बघा निरपेक्ष आर्द्रता ही कशामध्ये मोजली जाते? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा किलोग्रॅम पर मीटर यामध्ये निरपेक्ष आर्द्रता ही मोजली जाते. पुढचा प्रश्न बघा, एक किलो कॅलरी म्हणजे बरोबर किती कॅलरी? बघा टोटल एक किलो कॅलरी म्हणजे किती? तर बघा एक किलो कॅलरी म्हणजे एकूण दहा कॅलरी. एक किलो कॅलरी मध्ये किती कॅलरी येतात? तर दहा किलो सॉरी दहा कॅलरी येतात.
चव्वेचाळीसवा प्रश्न बघा, पदार्थाचे द्रवातून स्नायूत रूपांतर होत असताना पदार्थातील अप्रकट उष्मा कोणती आहे? बघा, एखाद्या पदार्थाचे द्रवातून जो स्नायूमध्ये रूपांतर होत असतो त्या स्नायू रूपांतर होत असताना पदार्थातील अप्रकट उष्मा कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा गोठण्याचा अप्रकट उष्मा. पदार्थाचे द्रवातून स्नायूत रूपांतर होत असताना पदार्थातील जी अप्रकट उष्मा कोणती आहे तर ती गोठण्याचा अप्रकट उष्मा असे आहे. पंचेचाळीसवा प्रश्न बघा, दुधाचे दह्यात रूपांतर होणे या प्रक्रियेमध्ये कोणते जीवाणू मदत करतात? बघा, दुधाचे दह्यात रूपांतर होते त्यामध्ये कोणते जीवाणू मदत करतात? तर त्याचं नाव आहे ते म्हणजे बघा लॅक्टोबॅसिली आहे. ठीक आहे, इथे लॅक्टोबॅसिलाई हे दुधाचे दह्यात रूपांतर करण्याच्या प्रक्रियेमध्ये हे लॅक्टोबॅसिलाई हे जीवाणू मदत करतात. पुढचा सेहेचाळीसवा प्रश्न बघा, व्यावसायिक बेकरी उद्योगात कोणत्या यीस्टचा वापर केला जातो? बघा, व्यावसायिक जे बेकरी उत्पादन असते पाव वगैरे बनवण्याच्या उद्योगात कोणत्या यीस्टचा वापर केला जातो? तर त्याचं नाव आहे ते म्हणजे बघा संकुचित यीस्ट. व्यावसायिक बेकरी उद्योगांमध्ये संकुचित यीस्टचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न, वायुरूप जैव इंधने कोणत्या स्वरूपात उपलब्ध असतात? बघा, जे वायुरूप जैव इंधन असते ते जैव इंधन कोणत्या स्वरूपात उपलब्ध असतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा गोबर गॅस. ठीक आहे, गोबर गॅस आणि कोल गॅस जे वायुरूप जैव इंधन कोणत्या, तर बघा गोबर गॅस व कोल गॅस या स्वरूपात उपलब्ध असतात. पुढचा प्रश्न, कोणत्या प्रक्रियेत विषारी कीटकनाशक पदार्थाच्या रेणूचे बिनविषारी संयुगात रूपांतर करते? बघा, कोणत्या प्रक्रियेमध्ये जे विषारी कीटकनाशक पदार्थ असतात त्या रेणूचे बिनविषारी संयुगात रूपांतर केले जाते? तर त्या प्रक्रियेचं नाव आहे ते म्हणजे बघा निर्विषीकरण. निर्विषीकरण प्रक्रियेमध्ये जे विषारी कीटकनाशक पदार्थांच्या रेणूचे बघा बिनविषारी संयुगात रूपांतर केले जाते. एकोणपन्नासावा प्रश्न बघा, रासायनिक दृष्ट्या व्हिनेगर म्हणजे काय? बघा, रासायनिक दृष्ट्या व्हिनेगर म्हणजे काय, त्याला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा ॲसेटिक आम्ल. ठीक आहे, इथे ॲसेटिक आहे, ॲसेटिक आम्ल असे त्याला म्हटले जाते. बघा, रासायनिक दृष्ट्या व्हिनेगर म्हणजेच काय, त्याला रासायनिक दृष्ट्या काय नाव आहे तर ॲसेटिक आम्ल असे त्याला म्हटले जाते. आणि पन्नासावा प्रश्न, शेवटचा प्रश्न या व्हिडिओचा, कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढणारे क्षार कोणत्या आम्लापासून बनवतात? बघा, कॅल्शियम आणि लोहाची शरीरातील कमतरता भरून काढण्यासाठी कोणत्या भरून काढण्यासाठी जे क्षार वापरतात म्हणजे क्षार हे कोणत्या आम्लापासून बनवतात? तर त्याचं उत्तर आहे ते म्हणजे बघा ग्लुकॉनिक. ठीक आहे, ग्लुकॉनिक आम्ल यापासून बघा कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढणारे क्षार ग्लुकॉनिक आम्ल यापासून बनवतात. मित्रांनो, आपण ही संपूर्ण पन्नास प्रश्नांची सिरीज चालू केली आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला बघा येणारे नवीन नवीन भरती अपडेट तसेच जे डेली फ्री लेक्चर व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील.